नमस्ते. मैत्रीबोधच्या परिवर्तनाच्या या शाळेत आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आपण जे पण करतो आयुष्यात ते आपण का करतो, कशासाठी करतो, हे आपण आज समजण्याचा प्रयत्न करू. कधी असं होतं की आपण कोणाला पाहतो, त्यांच्यामुळे आपल्यावरती प्रभाव पडतो की बहुतेक हे चांगलं आहे, आपण हे केलं पाहिजे, त्यांचं आयुष्य आमच्यापेक्षा चांगलं आहे कारण त्यांनी हे असं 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 केलं. खास करून आताची जी युवा पिढी आहे ते जे पण पाहतात मोबाईलवरती किंवा टी व्हीवरती अभिनेता किंवा जे प्रसिद्ध लोक आहेत त्यांचं आयुष्य चांगलं आहे म्हणून आपण हे हे असं असं केलं पाहिजे. महागड्या गोष्टी विकत घेणे, वस्तू विकत घेणे, मोबाईल फोन, थोडी एक वेगळी जीवनशैली, महागडी जीवनशैली, असं वाटतं आपण मग असंच करावं. मग प्रभाव खूपदा, अनेकदा आपल्याला काहीतरी करण्यासाठी प्रवृत्त करत असतो की तुम्ही हे करा, हे करा. कधी मग असं होतं की आपल्याला कोणीतरी जोर जबरदस्तीने सांगतो की नाही तुम्ही हे करू नका, ते करा. खास करून पालक, शिक्षक किंवा कधी मित्रसुद्धा की नाही हेच चांगलं आहे, आर्ट्स नको घेऊ, कॉमर्स घे, कॉमर्स नको सायन्स कर, डॉक्टर नाही तर इंजिनियर व्हा. हे असं काहीतरी आपल्याला लोकं सांगत असतात. मग आपण कधी कधी असं वाटतं की आपण मग असंच करावं. खूपदा असं होतच असतं की आपण करतोय ते कशासाठी करतोय. असं होतं की आपण दुसऱ्यांचंच स्वप्न जगत आहोत, त्यांना वाटतं म्हणून आपण करत आहोत. पण नक्की विचार करा तुम्ही, जेव्हा पण तुम्हाला वेळ मिळेल थोडा वेळ बसा आणि पहा की आपण जे आज करत आहोत हे माझ्यासाठी योग्य आहे की नाही. मला हेच करायचं होतं की दुसरं काही करायचं होतं. फार महत्त्वाचा प्रश्न तुमच्यासाठी की मला काय वाटतं, मला कशासाठी करायचं आहे, दुसऱ्यांसाठी की स्वतःसाठी. कारण की दुसऱ्यांनी केलेल्या गोष्टी किती योग्य आहेत ते आपल्याला कधी कळेल, जेव्हा ते खरोखरच आनंदी होतील. त्यांच्या आयुष्यात त्यांना जेव्हा आनंद भोगायला मिळतो, अनुभवायला मिळतो, तेव्हा आपण असं म्हणू शकतो की हां, ते योग्य आहे. एक प्रसिद्ध असेच अमेरिकेत एक अभिनेता आहे, ते म्हणतात खूप पैसे कमवा, खूप प्रसिद्ध व्हा. यांच्या ह्या संदेशाच्या मागे त्यांना काय सांगायचं आहे की तुम्ही सगळं प्राप्त करा भौतिक जगातल्या गोष्टी, पण जो आनंद आहे तो तुम्हाला ह्यांच्या मार्फत मिळतच नाही. मग जेव्हा खूप पैसे कमवाल तुम्ही, प्रसिद्धी तुम्हाला मिळेल, मग तुम्ही थांबता आणि विचार करता की मला ह्याच्यात काहीच मिळालं नाही, म्हणजे कुठेतरी आनंद ह्याच्या पलीकडे आहे. त्याची सुरुवात तेव्हा सुरू होते. म्हणून प्रश्न इथे येतो की आपण जे करत आहोत आज सध्या ते प्राप्त झाल्याच्या नंतर काय होणार आहे. अशा लोकांना पहा. तुम्ही ज्यांना फॉलो करत आहात ते कधी चुकतीलही, पडतीलही, मग तुमचं काय? म्हणून तुम्हाला जे करायचं असेल पहिल्यांदा विचार करा.
आताही जर आपण काहीतरी करत असं असू की जे तुम्हाला नाही करायचंय, कोणी सांगितलं म्हणून करतोय, मग थांबा तिकडे आणि पाहून घ्या की मला काय करायचंय. आपला वेळ तर वाया जात नाहीये, आपली ऊर्जा तर वाया जात नाहीये. कारण की शेवटी होणार काय, फक्त पश्चाताप, की मला जे करायचं होतं तो करतोय, ती करते, पण मी फार दूर आहे त्याच्यापासून. जे मला करायचं आहे त्या गोष्टीपासून मी फार दूर आहे. आणि ही जी गोष्ट आहे, म्हणजे विचार करा, तुमचा संकल्प जे तुम्हाला करायचं आहे जीवनात, त्याच्यामध्येच तुमचा आनंद आहे, तुमचं सुख आहे. मग जेव्हा तुम्ही तुमच्या संकल्पापासून दूर जाता, म्हणजे तुम्हाला जे करायचं आहे त्याच्यापासून तुम्ही जेव्हा दूर जाता, होतं काय की तुम्ही त्या आनंदापासून दूर जात आहात, सुखापासून दूर जात आहात. मग आतमध्ये तुमचा अनुभव काय होतो? चिडचिडा. म्हणजे कुठे तरी आपण असं सारखं चिडचिड करत असतो की हे मला आवडत नाही, ते मला आवडत नाही, मग दुसऱ्यांवरती राग काढणे उगाचच, कारण की आपण स्वतःच खूप त्रस्त आहोत की जे मला करायचं होतं ते मला करायलाच मिळालं नाही. मग सतत काहीतरी कुठेतरी ते चिडचिड काढणे, राग करणे कोणावरती तरी. मग तुम्ही पाहून घ्या की खरोखर मी आता काय करत आहे, जे मला करायचं होतं तेच करतोय का, की वेगळंच काहीतरी करतोय, हे पाहून घ्या आणि पटकन त्याप्रमाणे योग्य दिशेतर्फे तुम्हाला आजपासूनच किंवा त्या क्षणापासूनच वाटचाल पुन्हा सुरू करावी लागेल. नाहीतर मग असं नको व्हायला की मला सुरू करायचं आहे, पण सुरू करण्यासाठी सुद्धा वेळ नाहीये, कारण की इतके तुम्ही चुकीच्या मार्गाने पुढे गेलेला आहात. आता चूक बरोबर तर तसं काहीच नाहीये, पण विषय काय आहे की जे मला करायचं होतं किंवा जे मला करायचं आहे त्याच्यापासून मी फार दूर निघून गेलो. ती परतीची वाट जी आहे तीच बंद झाली, तीच संपली. असं नसावं. मग तुम्ही आताही विचार करा की मला जे करायचं आहे मला करता येईल का? निदान दिवसामध्ये एक तास तरी, आठवड्यातून एक तास, महिन्यातून एक तास, दोन तास, ते मला करायचं आहे, स्वतःला करायचं आहे. आणि ते तुम्हाला कसं कळणार? तुमच्या आतमधून, हृदयामधून जेव्हा तो संकेत येतो, तो संदेश येतो की मला हे करायचं आहे, मग तेव्हा तुमच्या जीवनात खरोखरच बदल घडून येतो. आजचं सूत्र आपल्याला काय सांगत आहे? हृदय दे दिशा, हृदय दे दिशा, विशाल हो दशा. तुमच्या आतमध्ये जो हृदय आहे तोच तुम्हाला सत्याचा मार्ग दाखवणार आहे. हृदय दे दिशा.
आणि विशाल हो दशा. जीवनात एक मोठा बदल बघायला मिळतो. तुमची दशा, अवस्था, अनुभव खूप विशाल होतो. त्याच्यात आपण सगळ्यांना सामावून घेतो. अनुभव मग काय राहतो? प्रेमाचा, शांतीचा, मैत्रीचा, परिवर्तनाचा. आणि दुःख, राग, क्रोध, द्वेष त्याच्यापासून आपण फार दूर निघून जातो. फक्त आतला आवाज, हृदयातील आवाज, त्याला ऐकून घ्या आणि त्या दिशेप्रमाणे काम करायला सुरू करा. तुम्ही पाहाल की किती छानपैकी तुमच्या जीवनात तुम्हाला ते परिवर्तन पाहायला मिळेल, आनंद अनुभवायला मिळेल, प्रेमाचा अनुभव, शांतीचा अनुभव, सगळ्यांना एकत्र घेऊन चालण्याचा अनुभव. पुढच्या आठवड्यात आपण पुन्हा एकदा भेटू, नवीन काहीतरी शिकू. आपल्या सगळ्यांचं कल्याण हो, आपल्या सगळ्यांचं मंगल हो. नमस्ते.